नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आम्ही कोकणमध्ये तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आता येईल आम्ही बांधघाटी आणि माझ्यासोबत आता प्रफुला. तर आता चाललो देवळात आणि आता वाजलं बरोबर एक एक वाजलं ना, तर आता वाजलो एक. आणि आज देवळात महाप्रसाद आणि त्याचबरोबर काही कार्यक्रम असत, त्यानिमित्त आता देवळात चाललो. सकाळी काय म्हणजे रेशनवर गेलेलं आहे, त्यामुळे काय व्हिडिओ व्हिडिओ काही केलं नाही जास्त. तर चला तर जाऊया आता देवळात आणि त्याचबरोबर आजचाही दिवस आपण एन्जॉय करूया देवळातच. तर हे व्हिडिओ पण तुमका कसं वाटलं कमेंट तर नक्कीच सांगा, शेवट तक बघा आणि कमेंट तर नक्कीच सांगा कसं वाटलं हो. त्याचबरोबर जर चॅनल आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि होय जरा पुढे पुढे पाठवू किसरा नको व्हिडिओ, सगळ्यांना पुढे पुढे पाठवीत चला, म्हणजे सगळ्यांपर्यंत आपले व्हिडिओ पोचतील. चला तर या व्हिडिओ सुरुवात करूया.
कारण महिलांना जो जागतिक मान मिळाला आहे, त्यामुळे कुठेही महिलांनी कुठल्याही क्षेत्रात मागे राहू नये, कुठेही राहत नाही आहे.
आणि ते गावागावापर्यंत पोहोचलं, आपल्या ह्या आजींपर्यंत पोहोचलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यांचं श्रेय जे जातंय ते सगळं इथल्या महिलांना आहे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. हा स्टेज आम्ही घेत नाही, त्यामुळे तुम्ही घाबरून घाबरू नका. आम्ही फक्त तुमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवतोय म्हणून ते उभे आहोत. नाही कदाचित तुमची समजूत होईल, अरे महिलांचा प्रोग्राम आणि हे स्टेज कशाला अडवणार, तर आम्ही स्टेज अडवणार नाही, काळजी करू नका. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करून आजच्या ह्या महिला दिनाचं औचित्य साधून मुंबई मंडळातर्फे फक्त आम्ही सर्वांचे इथे उपस्थित सर्वांचे आभार आणि स्वागत करून फक्त औचित्याचा म्हणून औचित्य म्हणून एक सुरुवात करून देतोय आणि त्याचा पुढे पुढील कार्यक्रम हा तुमचा तुम्ही चालवायचा आहे. तर सर्वप्रथम सर्वप्रथम आज सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की आजचे सरपंच, माजी सरपंच हे दोन्ही आजच्या ह्या कार्यक्रमाला उपलब्ध झाले, त्यामुळे आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढली आहे. तर मुंबई मंडळातर्फे आम्ही न्यासाचे अध्यक्ष, सॉरी न्यासाचे अध्यक्ष भास्करभाई इथे बसलेले आहेत, आपले मानकऱ्यांतर्फे आप्पा दळवी इथे बसलेले आहेत, काही कारणास्तव गुरुजी जे आपले सेक्रेटरी आहेत न्यासाचे ते घरी गेलेले आहेत, मंडळाचे अध्यक्ष उत्तम वांगणकर इथे आहेत, तर त्या सगळ्यांचंही मी इथे मान्यवर म्हणून इथे स्वागत करतोय. कारण आज त्यांना स्टेज आम्ही देऊ शकत नाही, त्यांना काय आम्ही घेऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना वर इथूनच मी त्यांचं स्वागत करतोय आणि पुढील कार्यक्रम सुरुवात करतो. सर्वप्रथम आजच्या गावचे आमचे जे माननीय सरपंच इथे उभे आहेत मनीषा गुरव यांचा पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या अध्यक्ष उत्तम वांगेकर यांनी त्यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतोय. किंवा एक फोटो काढा इथे, टाळ्यामधून स्वागत करा. त्याचप्रमाणे माजी सरपंच उभे आहेत त्यांचा त्यांचं स्वागत भास्करभाई यांनी करावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि फक्त मला पाच आजी पाहिजे कोणतरी, आजी यायचं आहे, या जे आजी लोक या. ह्याचं कारण असं आहे, आजी एवढ्यासाठी निवडलं की आजीला जागतिक दिन काय माहित नव्हता, पण आजच्या कार्यक्रमात माहित होतोय आणि हे तुमचं श्रेय आहे, त्यामुळे त्यांच्यापर्यंत हे पोचलं आणि त्यांच्यापर्यंत पोचावं, त्यांच्या सुनेला कळावं, त्यांच्या नातवांना कळावं, नातवीला कळावं म्हणून हा कार्यक्रम. आणि त्यांना कुठेतरी आपण मान दिला पाहिजे, त्यांना इथपर्यंत पोहोचवलं पाहिजे, म्हणून त्यांचाही एक पुष्पगुच्छ पुष्प देऊन त्यांचाही आम्ही जागतिक दिनानिमित्त स्वागत करतोय, त्यांनी स्वीकार करावा. आपण आप्पा दळवी यांच्याकडून त्यांचं स्वागत आहे. ते सगळ्यांना दे, कोण दोन तीन नाही, ते दे सगळ्यांना इकडे दे. थांब थांब महेश थांब. एक एक लाईनीत दे, लाईनीत दे, लाईनीत दे सगळ्यांना दे. हॅलो, हा ते बस जरा व्हिडिओ. अरे बाकीचे फोटो काय बंद झाले, लोक ते काढतात रे. काय या हा एरवी कॅमेरे ओपन असतात तुमचे. हा वाजवा, टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे सगळ्या आजी लोकांना. आम्ही सगळेजण तुमचा सगळ्यांच्या वतीने मी नमस्कार करतोय, सगळ्यांचा नमस्कार घ्या आणि आमचं ते स्वागत स्वीकारा. बसा आपण आता. आता पुढील कार्यक्रम हा महिलांचा असल्यामुळे हे पुढील सूत्र सरपंचांनी बोलायचं आहे, माजी सरपंचांनी बोलायचं आहे आणि ह्याचं संचलन आहे ते आपल्या बाई शिरोडकर बाई यांनी स्वीकारावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो. आज बाई म्हणून तुम्ही स्वीकारा, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना नॉलेज पोहोचवा. या तुमचं स्वागत आहे. काय नाही, फक्त सूत्र संचलन करा, बाकी काय सांगायचं बोलायचं प्रत्येक जण बोलतील, तुमचेही विचार तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आठ मार्च हा महिला जागतिक आंतरराष्ट्रीय. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. प्रथम मी पाहुणाई देवीला नतमस्तक होते आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करते. आठ मार्च आठ मार्च हा जागतिक महिला दिन, आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन साजरा केला जातो आणि त्यानिमित्ताने आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. या ज्याची सुरुवात केली लक्ष्मण हे ज्योतिराव फुल्यांनी आणि त्यांच्या पत्नी, प्रथम त्यांनी स्त्री शिक्षणाचा पहिला पाया घालून दिला. त्या पहिला शिक्षिका होत्या आणि त्यांनी इतक्या यातना सहन केल्या की समाजामध्ये स्त्रीला आधी बाहेर येणं नव्हतंच, पण तरी पण आपला एक स्त्री शिकली म्हणजे संपूर्ण कुटुंब शिकतं आणि एक पुरुष शिकला म्हणजे एकच पुरुष शिकतो त्याच्याबरोबर, पण पुरं कुटुंब शिकत नाही. हे स्त्री जेव्हा त्यांनी ओळखलं त्यावेळी त्यांनी स्त्री शिक्षणाला सुरुवात केली. प्रस्तावना कुठे
सगळं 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 प्रस्तावना म्हणजे आता एक जागतिक त्याचं नॉलेज द्या, त्याला समजावं.
हा, जागतिक महिला दिन आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेमध्ये पहिला सण साजरा केला गेला. महिलांना पहिलं स्थान दिलं गेलं आणि त्यानंतर संपूर्ण देशामध्ये महिलांचं, महिला कशा पुढे येतील हे आपल्या आपापल्या परीने देश प्रगती करू लागला. ज्यावेळी आंतरराष्ट्रीय ह्या महिला दिनाच्या निमित्ताने अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जेकेलिन म्हणून होत्या, त्यांनी भारतीय स्त्रीचं भारतीय स्त्रियांविषयी कुतूहल होतं त्यांच्या मनामध्ये आणि ते जाणून घेण्यासाठी त्यांनी भारतीय दौरा सुरू केला. आता त्यांनी एक लेखन केलं आणि त्या लेखनाची त्यांना एक प्रस्तावना हवी होती. ही कशी बरं आता मिळवणार प्रस्तावना, कुठल्या पुस्तकातून किंवा हे असं नको आहे की मी प्रत्यक्ष त्यातला अनुभव घेणार. आणि अशा प्रकारे त्यांनी भारत भ्रमणाला सुरुवात केली. ज्यावेळी भारतात त्या येणार, अमेरिकेतून येणार म्हटल्यानंतर भारतीय लोकांनी त्याचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं आणि त्यात त्यातही चार प्राध्यापिका होत्या, त्यांनाही त्यांच्याबरोबर दौरा करण्याची संधी मिळाली. ज्या शाखा कॉलेजमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये ह्या प्राध्यापिका होत्या, त्यांनी त्यातली एक विद्यार्थिनी होती, ती म्हणाली की मॅडम मी एक छोटीशी क कविता लिहिते आणि तुम्ही त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवाल का? तर त्या त्यांनी जरासं हसून म्हणाले, एवढं मोठं का त्या दौऱ्यावर येणार वेगवेगळ्या व्यक्तींचे, महान व्यक्तींचे कार्यक्रम असणार आणि त्याच्यात हे अत्यंत अतिशय महत्त्वाचे आहे, स्त्रीच्या मागे पुरुष आहेच आणि त्याप्रमाणे यांनाही महत्त्वाचं स्थान आहे. यांनी पुढे केलं म्हणून स्त्री पुढे आली, नाहीतर येऊ शकत नव्हती. तसंच मी फक्त एकच सांगेन की तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करा. माझ्यामध्ये असलेला गुण जेव्हा तुम्ही या व्यासपीठावर याल तेव्हा आपल्यातला गुण समजणार. मग कुठेही संधी मिळाली तरी त्या व्यासपीठावर.
नमस्कार. प्रथम पावणादेवी ग्रामदेवताला वंदन करून आपला अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष आता आपल्या स्वातंत्र्याला पूर्ण झाली आहेत आणि पंच्याहत्तराव्या वर्षी म्हणजे आपल्या लोकांना एकत्र व्हायला इतकी वर्ष लागली. हा पहिला जवळजवळ आपला महिला दिन आज आपल्या पावणादेवी मंदिरामध्ये होतो आहे. म्हणजे त्याच्यासाठी लोकांना तेव्हा संघर्ष महिलांना करावा लागला. ज्यावेळी मतदानाचा हक्क नव्हता, महिलांना मतदानाचा हक्क नव्हता, त्यावेळी अमेरिकेतल्या एका न्यूयॉर्कमध्ये कापड.
ज्या गावाचे ते प्रतिनिधित्व करतात आणि आपण त्यांना सर्वांना निवडून दिलं, त्यांचा प्रोटोकॉलप्रमाणे त्यांचा आता दोन गोष्ट दोन मार्ग शब्द मार्गदर्शन पण करतील आणि नंतर आपण त्या कार्यक्रमाची सांगता करूया. तेव्हा मी मनीषा मॅडमना, आपल्या सरपंचांना दोन गोष्टी मार्गदर्शन पण आपल्या भगिनींना सांगावा असं मी त्यांना नम्र विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, तसेच ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज आपण आंतरराष्ट्रीय महिला जागतिक दिनानिमित्त या कार्यक्रमाला मला बोलवला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. तसेच मुंबई मंडळाचे सुद्धा आभारी आहे. सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांना पौराणिक कथा सांगणाऱ्या राजमाता जिजाबाई, इंग्रजांशी संघर्ष इंग्रजांशी संघर्ष करणारी राणी लक्ष्मीबाई, स्त्री शिक्षणाची महती ओळखून स्त्रिया शिक्षणाची खरेखुरी करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या सर्वांना स्त्रियांच्या कार्याला मानाचा मुजरा. महिला दिनाची सुरुवात दिनांक आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेमध्ये झाली. स्त्रिया आज राष्ट्रपतीपासून गाव पातळीपर्यंत सर्व क्षेत्रात स्त्रिया कार्यरत आहेत. या सर्वांच्या कार्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
मला सांगितलं, तुम्ही मला इथे बोललात हा माझं भाग्य आहे किंवा मला मी आभारी मानते. पण मॅडम तुम्ही इथे उपस्थित आहात, कुठल्या परिस्थितीत आणि इथे आलात आमच्या विनंतीला आणि तुमच्या भगिनींच्या विनंतीला मान देऊन हे सगळ्यात मोठं हे आहे, तुमचं तुम्ही कर्तव्य निभावलात, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतोय. कारण आजच्या परिस्थितीत इथे उपस्थित राहणं, याच्या पुढचं जर याच्या पूर्वी जर एक दोन महिन्यापूर्वीची अवस्था बघितली असती तर त्यांना कदाचित यायला फक्त मुश्किल झालं असतं, असं होतं. पण आज हे गावातलं वातावरण आपण निवडायचे प्रयत्न केले आहेत आणि ते निवडूया. यापुढे कुणाचा कोणी दुश्मन राहू नये, कुणाचं कोणी वाईट राहू नये. प्रत्येकाला आपले विचार मांडायचे स्वातंत्र्य आहे, त्याकडे प्रत्येकाला आपापल्या परीने सगळं करायचं हे आहे. कुठेतरी वाद राहू नये अजून आम्ही अनेक प्रकारचे प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नांना पुढे यश येईल. आणि सरपंच मॅडम सारख्या जर मॅडम भेटल्या तर नक्की आम्ही अनेक गोष्टी सुधारणा आणू आणि तुम्ही बघता अनेक गोष्टीच्या सुधारणा होत आहेत आणि ह्याही पुढे होतील. आता जे वाद मिटले बघा, चव्हाट्यावरती तुम्हाला काहीतरी किती वर्षांनी आपण वीस पंचवीस वर्षांनी होळी होते, नवीन मुलांना काय होळी काय आम्हाला माहित नव्हती होळीचा काय प्रोग्राम असतो तो, तो आम्ही शिकलो. म्हणजे याच्यातून अनेक गोष्टी सुधारतोय. फक्त ह्यासाठी तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की तुम्ही एक गट्टा राहा, एक मताने राहा. अनेक लोक अनेक गोष्टी सांगतील, पण तुमचा भवितव्य कशात आहे, तुमचा फायदा कशात आहे, तुमच्याबरोबर तुमचा वैयक्तिक नाही, तुमच्या वाडीचा, तुमच्या घराचा, तुमच्या गावाचा, तुमच्या जिल्ह्याचा, तुमच्या तालुक्याचा असा सार्वत्रिक विचार करून सगळ्या गावाचा काय फायदा आहे तिथे एकत्रित जायचं, मग तो कोणी असू दे, चांगलं करतो त्याला चांगलं म्हणा आणि त्याच्या मागे मागे राहा, म्हणजे गावात अनेक प्रकारच्या सुधारणा होतील. हा विषय हा इथे नव्हता, पण आयोगाने अनायोगाने आज बोलावा लागला, परिस्थिती अशी होती म्हणून. पुन्हा एकदा सरपंच मॅडम, तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांच्या वतीने मी तुमचे आभार मानतो आणि या कार्यक्रमाची हा कार्यक्रम समाप्त झाला असं मी सगळ्यांना समाप्त झाला जाहीर करतो. त्याचप्रमाणे जे आयोजक होते, त्या महिलांनी हा कार्यक्रम आयोजित केला, आता भोजनाचा कार्यक्रम केला, ह्या सगळ्यांचे त्यांनी जी मेहनत घेतली आहे, तर तुम्ही जेवताना समजेल किती मेहनत घेतली आहे ती, तर त्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि त्यांनीही त्यांची एकता आहे आणि कार्यक्रम करण्याची जी पद्धत आहे अशीच ठेवावी, लोकांना बांधून ठेवावं, लोकांनी सगळ्यांनी एकत्रित राहावं आणि गावाचा विकास करावा, हीच आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
फोन केला.
पण तेवढी हे करा, म्हणजे मॅडम ते शेवटपर्यंत कमी करता समजलं ना? ए पुरणपोळी इकडे दाखव ग.
तर मित्रांनो देवळात आम्ही तीन वाजता दुपारी घरा गेलो आणि जो आठ तारीख एक जागतिक महिला दिन कार्यक्रम होतो तो काही कारणास्तव तेव्हा रद्द झालो होतो, तो आज साजरा झालो देवळात. आणि त्याचबरोबर मित्रांनो कोकणात शिमगो म्हटलात की शिमगो शिमगो असतात तेव्हा शेवये नाही असं कधी होत नाही. तर आज आमच्याकडे शेवये होते, सकाळी केलं होते, पण सकाळी आम्ही काही व्हिडिओ केला नाही कारण मी जरा घाईत होतो, रेशनवर गेले, त्यामुळे सकाळी मला व्हिडिओ करूक मिळालो नाही शेवग्या शेवयांचो. तर आता रात्री काय जेवण वगैरे नाही, शेवयेच खाणार आणि देवळात जाणार असं आहे. घरात करतो काय जेवण?
थोडासा करतलाय.
मित्रांनो हे बघा शेवये, परतच्या वेळी आम्ही करणार असो त्यावेळी तुमका दाखवीन शेवये कसे केले जातात ते. काही जणांना माहीत असतात किंवा काही जणांना माहीत नसतात पण, कारण कोकणातल्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना माहीत नसतात, नसत नाही.
व्हिडिओ घे दुसरा.
नारळाच्या रसावांगडा शेवये खाऊची मजाच वेगळी असता आणि ती फक्त शिमग्याकच माहीत, नाहीतर बाकी कधी करतच नाही. परत करूया ना व्हिडिओ?
हम्म हम्म.
हा कधी करूया, कधी करूया? हसतं काय? तर चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण होय तर मित्रांनो तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट जर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर जर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. तर आता आपण परत पुढच्या व्हिडिओ धमाकेदार व्हिडिओत लवकरच नक्कीच भेटाया.